राहुरी तालुक्यातील गुहा शिवारामधील नगर मनमाड महामार्गावरील हॉटेल मैत्री या ठिकाणी हातचालकीचे काळे पिवळे नावाचा हारजितीचा जुगार खेळताना आणि खेळवत असताना सहा आरोपींना अहमदनगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं छापा टाकून रंगेहात पकडलाय. त्यांच्यावर राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. अहमदनगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकामधील हवालदार रणजित पोपट जाधव यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यामध्ये म्हटलंय की एकवीस डिसेंबर रोजी संध्याकाळी चारच्या सुमारास राहुरी तालुक्यातील गुहा शिवारामधील नगर मनमाड महामार्गावरील हॉटेल मैत्री या ठिकाणी छापा टाकण्यात आला. तिथे काळे पिवळे नावाचा हार जितीचा जुगार सुरू होता आणि त्या ठिकाणी पथकानं छापा टाकून सहा जुगार खेळणाऱ्यांची अंगझडती घेतली. त्यामध्ये त्यांच्याकडनं छत्तीस हजार रुपयांची रोकड आणि सदतीस हजार रुपयांचे मोबाईल फोन असा एकूण त्र्याहत्तर हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हवालदार रणजित जाधव यांच्या फिर्यादीवरनं प्रशांत सुनील शेजवळ तसेच हर्षद जयसिंग पाटणकर, मोहम्मद आयुब रौफ खान तसेच मोहम्मद कलम मोहम्मद अलाउद्दीन शेख, अनवर अल्लाबख्श शेख तसेच इस्तिया अहमद रफीक खान या सहा जणांवरती राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. दरम्यान या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक सुनील निकम हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, Rahuri. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.